हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि मी इथं ना पूर्ण कटिंग करून घेतले ड्रेसचं आणि इतकं म्हणजे कटिंग केलं आहे आज ना की अक्षरशः माझ्या पाठीला मुंग्या आल्या होत्या आणि आता 4 वाजत आल्या होत्या. तर म्हटलं आता हे उचलूयात सगळा गराडा आणि मी सेपरेट बॉक्स इथं आणला आणि त्या बॉक्समध्ये म्हटलं पूर्ण ब्लॅक साड्या ठेवूया, कारण ऑलरेडी पैठणीचे 2 बॉक्सेस आहे ज्याच्यामध्ये मी कट केलेल्या ज्या शिल्लक साड्या राहतात ना तर त्या ठेवून देते आणि मग हे ब्लॅक त्याच्यामध्ये मिक्स होणारच नव्हतं कारण तेच फुल भरलं आहे आणि मिक्स झालं तरी पूर्णच मिक्स मिक्स होईल. आणि आता फक्त ब्लॅकचंच कलेक्शन आहे, म्हणजे जेवढे पण ड्रेस कट करते ना त्याच्यामध्ये सगळे ब्लॅकच ड्रेस कट करते, कारण आता संक्रांतीचं सीझन आणि पहिलं मला रील टाकली त्यावेळेस वाटलं काही रिस्पॉन्स येतोय की नाही, पण एवढा जबरदस्त रिस्पॉन्स म्हणजे अक्षरशः आज तर 2 पेजेस भरली ऑर्डरच्या बुकिंगची, कारण आपण रेट पण कमी ठेवलेत, अगदी 500पासून स्टार्टिंग ठेवले त्यामुळे मग भरपूरच ऑर्डर येत आहेत आणि खूप छान रिस्पॉन्स येतो आहे. याच्यामधून मार्जिन कमी निघणार आहे मला आधीच माहीत आहे, कारण जो ड्रेस मी 1250ला विकत होते ते आता मी 1000ला ठेवलेला आहे, त्या 1000च्या रेंजमध्ये तीच क्वालिटी अगदी भारीतला 1700-1800च्या पैठणीतला ड्रेस. पण हे ठेवण्याचं रिझन असं की संक्रांतीचे ड्रेसेस बायकांना वाटतं की जरा एकदाच यूज करायचे आहेत तर हजार एक रुपयेपर्यंत ठीक आहे, त्याच्यावरती जर सांगितलं तर जास्त घेत नाही, लहान मुलींचे तर नाही, आता मोठी मुलगी असेल तर घेतात पण लहानांचे घेतच नाही, त्यांना असं वाटतं 400-500 रुपयाचा फ्रॉक पण खूप झाला बोरणांसाठी असं वाटतं, त्यामुळं मग रेंज कमी ठेवण्याचं तेच एक कारण होतं. तर बघूयात आता जेवढी निघेल तेवढी मार्जिन ठीक आहे, आता निघेल त्यावेळेस पूर्ण कॅल्क्युलेशन करून झालं ना मी तुम्हाला सांगेन मला किती फायदा झाला किंवा किती तोटा झाला. तोटा तर होणारच नाही म्हणा, फायदाच होईल झाला तरी, पण थोडा कमी होईल जे रेग्युलरचे आपले असतात ना पैठणीचे ड्रेस तर त्याच्यापेक्षा. आणि हे वाले एक फॅब्रिक आहे माझ्याकडे, तर ह्याचा रेट मी 200 रुपये पर मीटर ठेवला आहे. एका मीटरमध्ये तुम्ही एक फ्रॉक इझिली शिवू शकता, म्हणजे तसा मी कमी करते, जर जास्त घेतलं की नाही तर मी 160-170 रुपये मीटर असं पण देते, पण कपडा खूप छान आहे. याच्यात जर तुम्ही लहान लेकरांसाठी फ्रॉक शिवला ना खूप सुंदर दिसणार आहेत. मी सुद्धा याचं शिवते म्हणजे चालू केलं आहे, आजच याचा एक पॅटर्न मी बनवलेला आहे, शिवत होती शीतल पलीकडे. माझे तर चाललं होतं पूर्ण घड्या घालायचं, कटिंग करताना काही वाटत नाही, पण ज्यावेळेस घड्या घालायची वेळ येते ना त्यावेळेस नको वाटतं हा पसारा उचलायचा. आणि अक्षरशः मी काल मला वाटते 20 मीटरची घडी आणली होती अस्तरची, पूर्ण संपली, आता एखादाच मीटर शिल्लक राहिला आहे. मला आता उद्या परत फक्त ब्लॅक अस्तर आणण्यासाठी जावं लागणार आहे. मी आधीच 40 नाही तर 60 मीटर आणायला पाहिजे होता, पण मला वाटलं नव्हतं एवढ्या जास्त ऑर्डर येतील म्हणून, पण ठीक आहे. तर 3 दिवस झालं सलग आमची कामवाले आलेली नाही आहे आणि घरातलं तर मी करते पण बाहेरचं माझ्याच्याने होत नव्हतं आणि आज मला बघवतच नव्हतं, इतकी धूळ येते ना, एक दिवस जरी झाडू नाही मारला ना तरी बघा तुम्ही माती फक्त माती बघू शकता तुम्ही. आणि कामवाल्या बायकांना आपण जिकडे उभा असतो ना तिकडंच चांगलं साफ करतात, आपण जिकडे नाही आहे ना पाठ आपल्या असते तिकडं व्यवस्थित करत नाही, म्हणजे कसं तरी करून जातात. ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल तर इतकी घाण ना, इतकी धूळ. आणि मी म्हटलं आता इथं झाडत बसायचंच नाही, सगळ्या शिडीवरनी नुसती मातीची धूळ होती. पाणी ओतायचं म्हटलं सरळ सरळ 4-5 बकेट आणून, म्हणजे जे 2-3 तासाचं काम आहे ते एका तासात होईल या आशेने माझं सुरू आहे. कारण एवढा कंटाळा पण आला होता. संक्रांतीच्या अजून पण 2-3 नवीन पॅटर्न आहे तर ते पण रेडी करायचे होते. आणि ह्या सगळ्यामध्ये हे सगळं मिक्स मिक्स चाललं होतं काम. मग थकून जायला होतं अक्षरशः. संध्याकाळचं तर मला नको वाटतं, असं वाटतं कधी एकदाची मी ती जाते आणि बेडवरती डोळे बंद करून घेते ना, असं मला एखाद दिवस होतं. एखाद दिवस म्हणण्यापेक्षा ना रोजच होते म्हटलं तरी चालेल. तर अजून एक मी बघते शिलाईसाठी, कारण आता नवीन मशीन घेतली त्यामुळे अजून एक लेडीज मला भेटली ना तर मग थोडंसं होईल ठीकठाक असं माझं चालू आहे. बघूयात आता भेटली तर बरं होईल. आणि त्यानंतर आता इथे टेरेसवर आली होती आणि टेरेस मला वाटतं एक महिना झाला असेल, जे रूम ओनर आहेत ना तर त्यांनी बायका लावून छान क्लीन केलं होतं, अगदी पांढरं शुभ्र केलं होतं. आणि आता या टेरेसवरती एक वीत एवढा मातीचा थर आला आहे अक्षरशः, म्हणजे एवढी धूळ बसते की तर जास्त धूळ बसण्याचं रिझन हे आहे की सिटींमध्ये इतकी धूळ नसते, कुठल्या सिटीमध्ये नसते इतकी धूळ. मी सुद्धा पहिला राहिलेली आहे सिटींमध्ये, पण इथे काय माहिती एवढी बेकार धूळ. रोडचं पण काम चालू आहे त्याच्यामुळे, त्यासोबत घराचे बांधकामं चालू आहेत आणि जरा आहेत गावठ्या टाईपच आहे, त्याच्यामुळे इतकी धूळ वारं वगैरे सुटतं ना तर एवढी बेकार धूळ आहे ना. पाण्याचं तेवढं काही कमी नाही आहे आणि क्षार भरपूर पाण्यामध्ये एवढे क्षार आहेत ना की केस खूप जास्त गळत आहेत. फिल्टर घेतला तरीही आता तर माझे गळत आहेत, काय झालं आहे काय माहीत, खूपच जास्त गळत आहेत. तरी तर वरतूनच मी टेरेसवरून म्हटलं होतं पाईप लावायची म्हणून, पण बघितलं पाईप होती खाली ग्राउंड फ्लोअरच्या तिथे, पण आज मला काही सापडलीच नाही पाईप. त्यामुळं मग इथं आता बकेटानेच काम चालू आहे माझं. आणि त्यात रुद्राचं सुरूच असतं काही ना काही की हे असं झालं ते तसं झालं वगैरे. तर ह्या टेरेसवरच्या ज्या सीड्या आहेत ना तर त्या साफ करते. शक्यतो ह्या सीड्या ना एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस साफ केलं होतं ना रूम ओनरने बाई लावून, तर त्यांनी ते साफ केलं होतं. पण ही सीडीवर इतकी जास्त धूळ येते आणि ते मला नकोच वाटत होतं, म्हणून मी डायरेक्ट बकेट ओतून दिले. आणि 2 जरी बकेट ओतली तरी अगदी चकाचक नव्यासारख्या सीड्या साफ झाल्या. एवढं काही घासत पुसत बसायची गरज नाही लागली. मी माझं माझं खालचं एवढं करते, ह्या टेरेसच्या सीड्या एवढं नाही मी लक्ष देते याच्याकडे, कारण एवढा मोठा स्पेस साफ करत बसायचं म्हणजे दिवस नुसता साफसफाईमध्ये जायचा. त्यामुळं तर बघू शकता किती जास्त घाण. आणि रुद्राचा हा ड्रेस पण मी कालचाच आहे हा, काल जो शॉपिंग व्हिडिओमध्ये दाखवला ना तो इतका सुंदर आहे ना. आणि ह्याचं फॅब्रिक पण बाकीच्या ड्रेसपेक्षा ना थोडंसं छानच आहे असं मला वाटतंय. मिशोचाच आहे हा सुद्धा ड्रेस.
ती पलीकडची फरशी आहे ना, त्या फरशीवरती बघा फक्त एवढी जास्त असा मातीचा थर निघाला आहे ना. आणि मला आता इतकं जास्त कामाचा वर्कलोड आहे ना, मी ह्याच्यातून काहीतरी एक माझं जे काम आहे ना तर ते कमी करणार आहे. पण माझं अजून डिसिजन फिक्स होत नाही की मला नेमकं काय बंद करायचं आहे. कारण एक कोणती तरी गोष्ट बंद केली ना तरच माझं व्यवस्थित रुटीन लागेल. कारण आता या 8-10 दिवसात तर जास्तच मी थकल्यासारखं म्हणजे फील होतं आहे मला आतमधून. अक्षरशः असं वाटतं की फक्त हाडच राहील, मांस तर नाहीच आहे माझ्या अंगावरती असं वाटतंय. एवढं जास्त थकल्यासारखं होतंय. त्यामुळे आता मी माझ्या ह्या सगळ्या कामातले एक काम कमी करायचा माझा प्रयत्न आहे आणि ती मी करणारच, कारण जास्तही करून काही कामाचं नाही. आता ठीक वाटतंय, पण नंतर नंतर जसं एज होईल ना तर ह्या कामाचा खूप त्रास होणार आहे असं मला वाटतंय. खूप जास्त लोड होतोय असं. तर बघूयात आता एवढा हा संक्रांतीचा लोड गेला की मी गावाला जाणार आहे आणि मग गावाकडून आली की मी म्हणजे पूर्ण स्टॉप करणार. आत्ताच एक मी काम बंद करणार आहे, पण ते मी गावाला जाईपर्यंत जे काही थोडंफार शिल्लक आहे तर ते सेल करून मग ते एक काम मी बंद करणार आहे, जेणेकरून माझं रुटीन व्यवस्थित लागेल. कारण चॅटिंग वगैरे करण्यातच एक माणूस कंपल्सरी मोबाईल हातात घेऊनच एका माणसाला बसावं लागतं, कारण कंटिन्यूच मेसेज असतात. जसं असं सगळे रिप्लाय केले ना असे 4-5 हजार मेसेज आहेत. असं बघितलं ना तेवढेच मेसेजवरती लगेचच पेंडिंग, म्हणजे एवढी लोकं आपल्याला विचारतात, हे करतात आणि त्याला कंटिन्यू रिप्लाय करत राहिलं तर समोरच्याचा विश्वास राहतो. नाहीतर आपण त्यांनी केला एक आज मेसेज, 2 दिवसांनी रिप्लाय दिला असं नाही होत. आणि माझं असं होतंच, 2 दिवसांनी रिप्लाय जातो. तर आता जेवण वगैरे बघा मस्तपैकी झालं होतं आणि आज ते हॅपी प्लॅनेटचा जे किचन क्लीनर आहे ना त्याचा अजून शूट करायचं होतं, तर ते शूट करायला आतमध्ये ठेवलं मी. त्यासाठी मला चहा सांडावा लागला, काळं करावं लागलं, ते आता साफ करून दाखवायचं आहे. तर बघूयात आता ते आतमध्ये मी स्प्रे करून ठेवला आणि म्हटलं भांडी घासून घेऊया. एवढी भांडी होती ना, एक तास गेला पूर्ण भांडी धुवायला. आता तुम्हाला वाटत असेल किती फास्ट फास्ट घासते म्हणून, असं काही नाही. 10 मिनटाचा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला 1.5 ते 1.75 मिनटामध्ये कन्व्हर्ट केलेला आहे फास्ट करून. त्यामुळं आणि खरं सांगू, मला भांडी घासायला बिलकुल आवडत नाही, मला भांडी घासायला आवडत नाही, मला कपडे धुवायला आवडत नाही, अजिबात ही 2 कामं मला बिलकुल आवडत नाही. किचन साफ ठेवायला आवडतं बरं का, किचन ओटा वगैरे शिगडी हे साफ ठेवायला आवडतं, पण भांडी मला साफ करायला नकोच वाटतं, कंटाळा येतो घासायचा. आणि एवढी मी काढते ना भांडी की सगळे ती मांडणीवरची खाली घेऊन ठेवते आणि त्यात काल पण त्या आल्या नाहीत, परवा पण आल्या नाहीत. मी धुतली थोडी थोडी, पण आज जरा जास्तच पडले, कारण आता सुट्टी वगैरे असेल ना तर आपण जास्तीचं काहीतरी जेवण बनवत असतो, त्याच्यामुळे जास्तीची भांडी निघतात. आणि आज तर नको वाटत होतं भांडी धुवायला.
आणि सकाळपासून अजून माझं कामवाली भेटते का दुसरी ते बघायचं चालू आहे. म्हणजे ती पहिलीवाली येईलच असं नाही येणार नाही, पण तिचं काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, कारण 3 दिवस आली नाही म्हणजे काहीतरी त्यांच्या घरी झालं असेल. आणि तिचं आणि तिच्या नवऱ्याचं सारखं ते दारोडा नवरा भांडण, घर सोडून जाणं, असं 8-10 दिवसाला असलेच मॅटर असतात त्यांच्या घरामध्ये. मग माझंच इथे होतं आहे ना, आणि त्यात सारखीच पैसे घेऊन जाते. म्हणजे रिचार्ज केला, त्यानंतर आता काल म्हटले की मुलांना खायला न्यायचं आहे, 500 रुपये द्या. आणि मग असं वरची वरची पैसे देत राहिले, तिला असं वाटते काय कामाला जाऊन फायदा आहे तेव्हा पैसे तर भेटायतच असं वाटते ना त्यांना. मग कारण ना आलं नाही तरी पण पैसे द्यावेच लागतात. तर सकाळी आमच्या शेजारी एक येते, तिला मी सांगितलं होतं की बाई आज ये, ती पण काय आज आली नाही, मग तिला पण कामाची गरज नाही काय माहीत. आता मला दुसरी अजून बघावी लागेल कुठं भेटते का, आणि भेटायलाच पाहिजे, नाहीतर माझं काही खरं नाही. आणि त्यानंतर मी गेले होते iPhone घ्यायला. तर खूप सारे मी इथं मॉडेल बघितले, 14, 16, 17 सगळे बघितले आणि सगळ्यांमध्ये मला हा मोबाईल ना सगळ्यात जास्त आवडला, हा वाला तुम्हाला मी दाखवते. बाकीचे पण मी बघितले, क्लॅरिटी सगळं सगळं बघितलं, पण ह्या मोबाईलची क्लॅरिटी आहे ना सगळ्यांच्या समोर फिकी आहे. एवढं भारी दिसतंय ना ह्या मोबाईलमध्ये, अगदी HD, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती अगदी एखादी पुरळ असेल, पिंपल असेल, तीसुद्धा बघा किती सुंदर दिसते. माझ्या सॅमसंग अल्ट्रामध्ये अजिबात चांगलं दिसत नाही. हा मोबाईल एकच नंबर आहे. घ्यायला गेलो होतो, 1,42,000 किंमत होती. आत्ता म्हटलं तरी पण घेऊ शकत होते, पण म्हटलं बड्डेला सेल्फ गिफ्ट देऊया. <laughs> तर बड्डे अजून 2 महिना आहे असं वाटलं घ्यावा, पण ठीक आहे. तर चला आता आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. मोबाईलचं कधी होतं काय माहीत, पण तुम्हाला जर घेणार असाल ना तर iPhone 17 नक्की घ्या, खूप छान मॉडेल आहे. चलो बाय.